नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बेसनचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी इथं बेसन घेतलेलं आहे. तर इथं मी बरोबर 2 वाट्या बेसन पीठ घेत आहे आणि त्याच्यामध्ये ते लाडू बनवले की टाळ्याला चिकटू नये म्हणून बनवण्यासाठी मी ते काय करणार आहे, अर्धी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तर इथं मी अर्धी वाटी डाळ आहे ती मिक्सरला बारीक करणार आहे आणि जाडसर बारीक करणार आहे, म्हणजे आपल्याला ते या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. तर मी हे मिक्सरला फिरवून घेते, जाडसर बारीक करणार आहे. इथे मी डाळ आहे ती जाडसर बारीक करून घेतलेली आहे. तर बरोबर 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे बारीक. तर त्यासाठी बरोबर मी अर्धी वाटी ही असं जाडसर वाटलेलं डाळीचं पीठ आहे ते घेणार आहे. तर हे असं दाणेदार आहे, एकदम बारीक केलेलं नाही आहे. कढई गरम करून घ्यायची आहे. इथं अर्धी वाटी तूप आहे ते घालते. तूप गरम झालं आहे. इथं मी ते मिक्स केलेलं आपण पीठ आहे ते घालायचं आहे. तर बरोबर 2.5 वाटी बेसन पीठ कमी गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत आणि ह्याच्या ज्या गाठी आहेत त्या पूर्ण सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता असं कंटिन्युअसली फिरवून फिरवून ह्याच्यामधल्या गाठी आहेत त्या कमी झाल्या आहेत. असं कंटिन्युअसली फिरवायचं, मिक्स करायचं आणि ह्याच्यातल्या गाठी आहेत, लम्स आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. कंटिन्युअसली फिरवायचं आहे. तर या स्टेजला मी याच्यामध्ये तूप घालणार आहे अजून. तर 2 वाट्यासाठी बरोबर अर्धी वाटी तूप लागतं आणि जे मी अर्धी वाटी मिक्सरला डाळ बारीक करून घेतले होते त्याच्यासाठी मग हे अजून वरती थोडंसं तूप घालायचं आहे.
तर बेसनचा वास येईपर्यंत ते भाजायचं आहे. इथे आपलं बेसन आहे ते भाजलेलं आहे. तर बेसन भाजलेलं आहे ते कसं ओळखायचं, तर त्याचा हलकासा कलर आहे तो चेंज व्हायला लागतो बेसनचा आणि त्याचा परतलेलाचा वास पण येतो, म्हणजे बेसनचा थोडासा वास येतो परतला की. तर हलकासा असा बेसनचा वास यायला लागला आणि त्याचा हा कलरही थोडासा चेंज व्हायला लागला की समजायचं की आपलं बेसन भाजलेलं आहे. तर इथं काय आपण जास्त पातळ नाही बनवायचं, कारण ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर टाकणार आहोत. तर ती टाकल्यानंतर हे मिश्रण आहे ते अजून पातळ होऊ शकतं, त्याच्यामुळं अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. इथं पाहू शकता की कशी कन्सिस्टन्सी आहे ती. आता जर आपण ह्याच्यापेक्षा जास्त पातळ ठेवलं आणि त्याच्यानंतर साखर ज्यावेळेस टाकतो ते अजून जास्त पातळ होतं, त्याच्यामुळे याची अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता हे मी एका प्लेट मोठ्या परातीत काढून थंड होण्यासाठी ठेवते. म्हणजे पूर्ण नाही थंड होऊन द्यायचं, हलकंसं गरम असताना त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर मी एका मोठ्या परातीत काढते आणि रूम टेम्परेचरवरतीच आपल्याला हे हलकंसं गार होऊन द्यायचं आहे. इथे मी परात घेतली आहे आणि त्याच्यामध्ये हे बेसन घालते. इथे पाहू शकता, तर इथं मी मोठी परात घेतली आहे जेणेकरून बेसन आहे ते पटकन थंड होईल. थंड म्हणजे असं कोमट करायचं आहे, पूर्ण थंड नाही करायचं. ज्या वाटीने पीठ घेतलं होतं बेसन पीठ, त्याच वाटीने मी आता एक वाटी बरोबर साखर घेत आहे आणि ती साखर बारीक करणार आहे थोडी पूर्ण. तर ह्याच्यामध्येच मी काय करणार आहे, ह्या वेलची आहे ती टाकणार आहे. तर याची साखर पूर्ण बारीक करून 15-20 मिनिटांनी पीठ आहे ते थंड झालेलं आहे, थोडंसं अगदी हलकंसं गरम आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता बारीक केलेली साखर घालणार आहे. तर इथं अशी फुल वाटी भरलेली साखर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. साखर मिक्स करायची पूर्ण पिठामध्ये.
साखर पूर्ण मिक्स करून घेतली मी आणि हे आता आपण बांधून घेऊया. तर इथे पाहू शकता अगदी दाणेदार आहेत आणि खाताना अजिबात चिकटणार नाहीयेत. तर ह्याचे असे मी लाडू बांधून घेते. लाडू अगदी सहज बांधता येतात. आणि इथं मी बदाम घेतले आहेत ह्याच्यावरती लावण्यासाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, हे ऑप्शनल आहे, किंवा डायरेक्ट आपण असं पिठामध्ये टाकलं तरी चालतं. तर इथे पाहू शकता किती छान असा लाडू तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेते. जर तुम्ही बाजारातूनच एकदम असं दाणेदार पीठ आणलं तर त्याच्यामध्ये असं मिक्स करायची गरज नाही, पीठ डायरेक्ट तुम्ही असं भाजलं तरी चालतंय. पण जर माझ्यासारखं असंच बारीक बेसन पीठ असेल तर हरभऱ्याची डाळ आहे ती थोडीशी अशी जाडसर बारीक करायची आणि त्याच्यामध्ये मिक्स करायची. 2 वाट्या बारीक बेसन पीठ असेल तर अर्धी वाटी जाडसर बेसन बारीक करायचं आपण आणि ते मिक्स करायचं त्याच्यामध्ये. ते दोन्ही मिक्स केलं की बरोबर 2.5 वाटी पीठ झालेलं मोठी, आणि त्याच्यासाठी 0.75 वाटी तूप वापरलेलं आहे आणि पूर्ण एक वाटी फुल भरून साखर वापरलेली आहे, पिठी साखर. इथे मी सर्व लाडू वळून घेतले आहेत. पाहू शकता किती छान तयार झाले आहेत. यातला एक फोडून दाखवते. तर अगदी दाणेदार तयार झाला आहे, खाताना अजिबात चिकटणार नाही. तर फक्त रेशो लक्षात ठेवायचा आहे. 2.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, 0.75 वाटी तूप वापरलेलं आहे आणि एक पिठी साखर आहे ती एक पूर्ण फुल वाटी भरलेली होती. तर त्याप्रमाणे बेसनचे लाडू करायचे आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि फ्रेंड्स फॅमिलीबरोबर रेसिपी शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत नमस्कार.